राज्यभरात आरक्षणाचा प्रश्न तापलेला असून धडगाव तालुक्यात देखील आदिवासी जनसमुदाय आक्रमक पवित्रा घेत रस्त्यावर उतरलेला आहे धनगर समाजाला अनुसूचित जमातीत आरक्षण देऊ नये व पेसा सत्रा सवर्गाची भरती तात्काळ घेण्यात यावी कोणत्याही परिस्थितीत धनगर समाजाला अनुसूचित जमाती या प्रवर्गात समावेश करू नये व दर्जा देऊ नये धनगर व धनगर एकच आहे असा कोणताही निर्णय निर्गमित करण्यात येऊ नये पेसा क्षेत्रातील सतरा सवर्गाची भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करून पात्र उमेदवारांना आचारसंहितेपूर्वी नियुक्ती आदेश देण्यात यावे महाराष्ट्र राज्य शासनाने राज्य शासनाच्या सेवेतील खऱ्या आदिवासींचे बळकवलेली बड़का, वीस पाचशे वीस पदे रिक्त करून ती तात्काळ विशेष भरती मोहीम आखून भरण्यात यावी इत्यादी मागणीसाठी आज रोजी हजारोंच्या संख्येने मोर्चा काढत धडगाव तहसीलदारांना निवेदन देत एक दिवसीय धरने आंदोलन करण्यात आले নাই নাই সাইরয় নাই নাই সাই आज जे धडगाव येथे संपूर्ण समाज बांधवाच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये जे काही धनगराला आदिवासी समाजामध्ये आरक्षण देण्याचा जो काही मुद्दा चाललेला आहे त्याच्या विरोधात त्याचा निषेध करण्यासाठी आज तहसील कार्यालयाच्या आवारात प्रचंड मोठ्या संख्येने आम्ही सर्व समाज बांधव एकत्र जमलेला आहे मुद्दा हाच आहे की महाशय न्यायालयाने धनगर हा आदिवासी होऊच शकत नाही असं स्पष्ट निर्णय दिलेले असतानाही हे महाराष्ट्र सरकार मतांचा बाजार मांडण्यासाठी धनगर आदिवासी आरक्षण देण्याचा मुद्दा पुढे वाढवत आहे या ठिकाणी आज सातपुडा परिसरामध्ये समस्त आदिवासी बांधव जे शासनाने धनगर समाजला पाठिंबा देण्यासाठी जो काही जेआरचा त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनच्या विरोधामध्ये हा संपूर्ण सातपुडा आदिवासी समाज अतिशय या ठिकाणी तीव्रपणे या ठिकाणी रोष व्यक्त करत आहे आणि आज हजारोच्या संख्येने आम्ही या ठिकाणी तो जे आर काढू नये आणि आदिवासीवर अन्याय होणारा सरकार असा कुठलाही नियम सरकारने काढू नये त्यासाठी शासनाला या रॅली आणि एक दिवशी धोरणे आंदोलनामार्फत संदेश देण्यासाठी आजची या ठिकाणी आम्ही निषेध रॅली आणि हे धोरणे आंदोलन आम्ही करत आहोत या, या ठिकाणी ही जी मागणी आहे धनगरांची ही साधारणतः सत्तर ते ऐंशी वर्षापासूनची जी मागणी आहे त्याच्यावर अनेक न्याय आहे हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे या देशाची सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे असा वारंवार निर्णय देत असताना सुद्धा धनगर समाज जाणून बुजून आदिवासी मध्ये असं आरक्षण मागत आहे आम्हाला तर अशी शंका यायला लागले की जसं मणिपूरमध्ये जाती जातीमध्ये भांडण लावले त्या प्रकारचं एक कट कारस्थान या जाणून बुजून केलं जात आहे हे निश्चितपणे आहे का की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला असताना सुद्धा तुम्ही या पद्धतीने गैरमार्गाने तुम्ही जर त्या आमच्या समाजामध्ये आरक्षण मागत आहेत तर याच्या पडसाद उद्या उठून शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये उठणार आहे हे शासनाने दखल घ्यावी आणि असा कुठलाही असं कुठलाही पाऊल शासनाने धनगर समाजाला काय पण इतर कुठल्याही समाजाला आदिवासी मध्ये आरक्षण देऊ नये हे आमची जाहीरपणे मागणी आहे आणि जर कधी असा निर्णय घेतला तर सरकार कोणाच्याही असो सरकारने आदिवासीच्या रोषाला जायचं तयारी ठेवावी जर आमच्या विरोधात अन्यायकारक तुम्ही निर्णय घेतला तर उद्या उठून संपूर्ण महाराष्ट्र जाम केल्याशिवाय आम्ही राहणार नाही असा आम्ही ठाम इर, इरादा आम्ही या ठिकाणी केलेला आहे आता आदिवासी संयम आहे शांत आहे आदिवासी काही करत नाही आम्ही संयमी आहे म्हणून संयमी राहतो ज्या दिवशी वाघ जागा झाला त्या दिवशी सर्वांचा साफ हे सर्वांनी लक्षात घ्यावा धन्यवाद प्रतिनिधी गोपाल पावरा दडगाव आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एमडी टी व्ही न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा आणि रहा अपडेट